वाजलं नाही. तर नमस्कार मित्रांनो, आज आमची टीम आहे, पाहू शकता, आणि आमचा शूट आता चालूच होता आणि थोड्या बऱ्यापैकी शूट झालेला आहे. ढगे सरनं शूट केलेलं आहे, डायरेक्टर स्वतः तेच आहेत. आणि सर, तुम्ही बोला, काय शूट कसा झालाय सांगा जरा पब्लिक.
तर हा आपल्या भानगडवाडी वेब सिरीजचा दुसरा एपिसोड आहे. जसं पहिला एपिसोड तुम्ही बघितला असेल, पहिला एपिसोड कुठला होता आपला? नाही, खजिना बघितला असेल. आता हा दुसरा आहे. ह्या एपिसोडचं नाव आहे सोन्याची साखळी. हा एपिसोड तुम्हाला पोट धरधर हसवेल. याच्यामध्ये आपल्या सिद्धूने ऍक्टिंग केली, आपल्या आदित्य पोटफोडेने ऍक्टिंग केलेली, आपल्या ऋतिक कांबळेने ऍक्टिंग केलेली, मी केलेली. यांनी चांगलं म्हणजे उत्कृष्ट डीओपीचं काम केलेलं आहे आणि हे आमचे हरिभाऊ गोते आहेत. तर लवकरच हा एपिसोड येईल आपला, लवकरच एक 3-4 दिवसामध्ये आपल्या विकास ढगे सॉरी, आपल्या विकास ढगे ऑफिशियल या चॅनलला हा एपिसोड येईल. एपिसोडचं नाव आहे सोन्याची साखळी, वेब सिरीजचं नाव आहे मुक्काम पोस्ट भानगडवाडी.
बघा, आणि एक गोष्ट ऐका, चालूच आहे का? एक गोष्ट ऐका, नुसतं पाहू नका, पाहितल्यानंतर काय करतात?
सबस्क्राईब करा, घंटी दाबा, घंटी
दाबा, म्हणजे आम्ही जास्त जास्त व्हिडिओ करू.
हा.
बस, धन्यवाद, बाय बाय, टाटा.
एक फोटो काढा आता.